हा, लक्ष आहे का सगळ्यांचं? हे बघा, पहिल्या नंबरला आहे वेक अप. वेकअप म्हणजे झोपेतून उठणे. सकाळी सकाळी काय करतो आपण? झोपेतून उठतो. दोन नंबरला ब्रश टीथ, ब्रश करतो. तीन नंबरला टेक अ बाथ म्हणजे आंघोळ करतो. चार नंबरला गेटिंग रेडी म्हणजे शाळेला जाण्यासाठी तयार होतो. भांग पाडणे, कपडे घालणे, याला काय म्हणायचं? तयार होणे. पुढे आहे ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट म्हणजे सकाळी सकाळी काय करता तुम्ही? जेवण नाही म्हणत त्याला, नाश्ता. त्यानंतर गो टू स्कूल म्हणजे शाळेत जातात, शाळेत येतात. त्यानंतर आहे गो टू वॉशरूम. शाळेत आल्यानंतर दिवसभर काय म्हणता? "Madam, may go to toilet?" Toilet म्हणजे वॉशरूमला जातात. त्याच्यानंतर लंच. दुपारी 12:30च्या सुट्टीत काय करतात? लंच. त्यानंतर इंडोअर प्ले. इंडोर प्ले म्हणजे जेवण झाल्यानंतर वर्गात बसून काहीतरी खेळतात. त्याच्यानंतर रीड अ बुक म्हणजे पुस्तक वाचतात. त्यानंतर एक्सरसाइज म्हणजे बाहेर वाघ सर काय घेतात तुमचा? खेळ घेतात ना? खेळ घेतात म्हणजे पळतात तुम्ही, व्यायाम करतात, त्याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? एक्सरसाइज. त्यानंतर घरी गेल्यानंतर काय करतात? होमवर्क. काय करतात? होमवर्क म्हणजे काय? अभ्यास. होमवर्क म्हणजे घरचा अभ्यास. होमवर्क म्हणजे काय नकुल? घरचा अभ्यास. मग होमवर्क झाल्यानंतर बाहेर खेळायला जाता. आउटडोअर प्ले म्हणजे बाहेर मैदानात जाऊन खेळणं, गार्डनमध्ये जाऊन खेळणं म्हणजे काय नकुल? शुभ. आउटडोअर प्ले म्हणजे बाहेर ग्राउंडवर जाऊन, मैदानात जाऊन खेळणे. शुभ. त्याच्यानंतर रात्री डिनर करतात. डिनर म्हणजे रात्रीचं जेवण. डिनर म्हणजे काय? आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर शेवटी काय करतात? झोपणे. याला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? स्लीप. काय म्हणायचं? आणि या सगळ्याला म्हणायचं my daily routine. My daily routine म्हणजे माझा दिवसभराचा दिनक्रम. मी दिवसात सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय करतो याला म्हणायचं दिनक्रम. काय म्हणायचं? समजलं?